शारीरिक विकलांगतेमुळं खचून जाऊ नका, तुमचं जगणं सुकर व्हावं हाच आमच्या आयुष्याचा ध्यास आहे, असे भावनिक उद्गार पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले. जयपूरच्या भगवान महावीर विकलांग सहाय्यता समिती आणि नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं आयोजित दिव्यांगांना कृत्रिम अवयव प्रदान कार्यक्रमात ते बोलत होते.
कागल विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यातील दिव्यांगांना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते जयपूर फूट आणि जयपूर हात अशा कृत्रिम अवयवांचं वाटप करण्यात आलं. यावेळी जयपूर इथल्या भगवान महावीर विकलांग सहाय्यता समितीचे डॉक्टर नारायण व्यास प्रमुख उपस्थित होते. रुग्णांची सेवा म्हणजे खऱ्या अर्थानं ईश्वर सेवा आहे. सुदृढ माणसाला किरकोळ दुखापत झाली तरी तो बेचैन होतो, परंतु दिव्यांग व्यक्ती मात्र संपूर्ण आयुष्यभर वेदना सोसत असतात. त्यांचं दुःख आणि वेदना कमी करून जीवन सुकर करण्याचा ध्यास असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी भैया माने, विकास पाटील, रमाकांत धस यांनी मनोगत व्यक्त केली. दरम्यान रिचा शर्मा यांनी रक्ताच्या एका थेंबापासून 60 आवश्यक रक्त चाचण्या करण्याचं सादरीकरण केलं. या कार्यक्रमाला प्रकाश गाडेकर, चंद्रकांत गवळी, नेताजी मोरे, नवल बोते, प्रवीण काळबर, संजय चितारी, विवेक लोटे यांच्यासह कार्यकर्ते आणि दिव्यांग उपस्थित होते.